रामकृष्ण हरी. आता जो प्रकार सध्या मीडियावर गाजत आहे, तो चाललेला प्रकार आहे, तो पूर्णपणे आमच्यावर लादला चाललेला आहे. याच्यामध्ये त्या पालकाचा आमच्या कोणत्याही प्रकारचा हानमारीचा संबंध झालेला नाही. काल तो अचानक दुपारच्या वेळेला तो विद्यार्थ्याचा पालक आल्याच्या नंतर तो पायातील पादत्राणे न काढता आहे तसा जिथं मुलं अभ्यास करतात, जिथं गीता ज्ञानेश्वरी पाठ पाठांतर चालते तिथं तो शिरला, पक्वाजाची तोडफोड केली आणि सगळे विद्यार्थीचा आरडाओरडा झाल्यानंतर मी पळत गेलो. मी विचारलं, असं काय करताय तुम्ही? तर त्यावेळेला त्यांनी गलिच्छ शब्दामध्ये मला शिव्या देऊन पूर्णपणे त्यांनी सांगितलं की तू माझं कोणत्याही प्रकारचं वाकडं करू शकणार नाही. माझ्या पाठीमागं श्री क्षेत्र नगद नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज पूर्णपणे पाठीमागं उभा आहेत आणि तुझी प्रतिमा मलिन करण्यासाठीच मी या ठिकाणी आलेलो आहे आणि तू माझं कोणत्याही प्रकारचं वाकडं करू शकणार नाही. अशा गलिच्छ शब्दामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा प्रयोग करून आणि विद्यार्थी बाबांना का बोलतोस असं म्हटल्याच्या नंतर त्यांनी विद्यार्थ्यांना पण त्या ठिकाणी धक्काबुक्की केलेली आहे. पकवाज वगैरे पूर्ण आमचा आश्रमाचं गुरुकुलाचं बरंचसं काही नुकसान त्यांनी केलेलं आहे.
सदरील व्यक्तीकडून मात्र मारहाणीचा आरोप केला जातोय आणि सध्या त्याच्यावर उपचार देखील सुरू आहेत, गुन्हा देखील दाखल झाला त्या संदर्भात.
हा तो गुन्हा खोटा आहे. त्याला जर त्याला जी हानमार केलेली, तो कुठं मार खाऊन आलेला आहे किंवा त्यांनी त्याला कुठं अगोदर मारहाण केली ह्याच्याबद्दल आम्हाला काही माहिती नाही, पण तो आरोप आमच्यावर केला जातो. जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व महाराज मंडळी असतील, बरेच पंचक्रोशीतील व्यक्तिमत्व असतील, सर्वांना माहिती आहे आम्ही कसे राहतो, काय जीवन जगतो असं. आणि असं पशुतुल्य एखाद्याला हानमार करणे आमच्या शक्य नाही आणि एका पण व्यक्तीला हे न पटणारी गोष्ट आहे, पटू शकणार नाही गोष्ट, आमच्याकडून ते झालेलं नाही. पण हे पूर्णपणे तो का वेळोवेळी प्रत्येक शब्दामध्ये त्याचा शब्द होता की माझ्या पाठीमागे नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आहे, तू माझं काहीच वाकडं करू शकत नाही, तू काहीच करू शकत नाही आणि तुला कसं बदनाम करायचं हे ठरवूनच आलेलं नाही आम्ही, आमचं पूर्णपणे ठरलेलं, तू काही करू करू शकत नाही असे त्याचे वेळोवेळचे शब्द, त्याचेच शब्द आहेत ते. मग तो धुंद अवस्थेमध्ये होता, नशेमध्ये होता हे सांगता येणार नाही, पण त्याचे शब्द आहेत ते.
काय कारण त्यांनी महाराजांचं नाव अशा पद्धतीने वारंवार घेतलं?
मग मला धमकी देण्याचं कारण की जेणेकरून आम्ही शांत राहावा म्हणून आजपर्यंत मी कोणापर्यंतही बोललेलो नाही गोष्ट. पण आता पूर्णपणे माझी प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूने हा पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ व्हायरल केला जातो किंवा नको अशी समजा नको ते आरोप माझ्यावर केले जातात.
आता आपण जर बघितलं तर तुम्ही सांगताय की त्या संस्थांमधून त्या तिथे त्यांनी तोडफोड केली, शिवीगाळ केली, काही शिव्या वगैरे दिल्या.
हा हा गलिच्छ शब्द.
मग आता तुम्ही त्याच्यावर तक्रार देणार आहेत का, गुन्हा दाखल करणार आहेत का?
तक्रारीचा गुन्हा म्हणजे आमची तक्रार असणार आहे, तक्रार असणार आहे, तक्रारीचा गुन्हा दाखल असणार आहे. कारण समोरच्या व्यक्ती जर आमच्या विनाकारण जर कोणी आरोप करत असेल तर आम्हाला बी करणं गरजेचं आहे. जे शासनाचे नियम असतील त्या नियमात तर करावं लागेल. मग त्या हेतूने पण आम्ही पण तक्रारीचा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि या व्यक्तीच्या पाठीमागे सपोर्ट आहे याचं कारण असं आहे की आमच्या साक्षात असे काही व्यक्ती आहेत, रात्री त्याला त्या व्यक्तीच्या संदर्भातली व्यक्ती त्याला भेटण्यासाठी गेली, तो आता सध्या ऍडमिट सिव्हिल ऍडमिट करून घेऊन आमच्यावर त्याचे प्रयोग सुरू आहेत. म्हणजे जवळचे जे व्यक्ती आहेत त्याच्या जवळचे आणि असे संबंधित व्यक्ती गेल्यानंतर वेळोवेळी नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आणि यांच्या जवळचे कुमार महाराज ठोसर म्हणून जे जे की त्या व्यक्तीच्या गावचे आहे, चिखली या गावचे, तो जी व्यक्ती आहे ना मनोहर कचरू वारे, ही जी व्यक्ती त्या व्यक्तीच्या गावचे ते कुमार महाराज आहेत आणि त्याचा वेळोवेळी फोन येतोय की तुम्ही घाबरू नका, तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत, खंबीरपणाने संभाजी महाराज पण तुम्हाला उद्या भेटण्यासाठी येणार आहेत, आणखी हे मीडियाच्या समोर आपल्याला प्रकरण न्यायचं आहे आणि त्या सत्यवाला गुंतवायचं आहे, तुम्हाला लागणारा खर्च असेल काय असेल हे आम्ही पुरवणार, ते पूर्णपणे बोललेलं आहे. आणि ह्याच्यात तुम्ही त्याचे कॉल पण चेक करू शकता.
या संदर्भात संभाजी महाराजांची तुमची काही चर्चा झाली का की अशा पद्धतीने व्यक्ती नाव घेतोय तुमचं आणि मग खरोखरच त्यांचा पाठिंबा आहे का त्याला?
नाही संभाजी महाराज माझी चर्चा झाली नाही, कारण तो व्यक्ती नाव घेतोय, त्या विषयावर संभाजी महाराज माझं बोलणं झालं नाही.
बोलणार आहे तुम्ही त्यांच्याशी?
त्यांच्याशी बोलण्याचा कारण संबंध येणार नाही, कारण हा व्यक्ती नाव घेतो वेळोवेळी त्यांचं, आपण त्यांना कोणत्या आधारावर बोलणार? कारण आमची नगर नारायणगडावर श्रद्धा आहे, ते आमच्या अंतःकरणाचं देवस्थान आहे, हृदयाचं निष्ठेचं ठिकाण आहे नगर नारायणगड संस्थान, आणि त्या नगर नारायणगड संस्थांचे ते उत्तराधिकारी आहेत. आणि याच्यामध्ये माझं प्रशासनाला मीडियाला बंधू नाही आहे किंवा विनंती एवढीच आहे की त्या व्यक्तीची तुम्ही कॉल चेक करू शकता. त्याच्या पूर्णपणे याच्या मागे समोर प्रत्यक्ष बसून ऐकलेली व्यक्ती पण आमच्या साक्षीला आहेत आणि आमच्या वाग्देवातील जी बालगोपाळ मंडळी आहेत, विद्यार्थी सध्या अध्ययन गीतापाठ वगैरे करतात, ती पण सगळ्या मुलांनी ते वेळोवेळी त्याचे शब्द आणि गलिच्छ भाषेत बोलत असताना अजून तो प्रयोग असा की अधिकाऱ्याची भाषा करून मला की तू माझं काहीच वाकडं करू शकत नाही, माझ्या पाठीमागं.